जनावरे व शेतीसाठी लागणारे सर्व साहित्य उपलब्ध. विश्वासू व खात्रीशीर खरेदीसाठी आजच भेट द्या समृद्धी ॲग्रोटेकला. आमचा पत्ता: Narute complex, Samarthnagar, Kurul road, Mohol. Mobile number 9766801124, 8830372164.
आज आपण साताऱ्यातील वाई येथील सर्कलवाडी या गावामध्ये आहे. आल्याची शेती एक तरुण शेतकरी यांनी चांगल्या पद्धतीनं केलेली आहे. काय सांगाल आपलं?
आलं तुम्ही प्लॉट बघू शकता. आल्याचा प्लॉट हा उत्कृष्टरित्या वाढलेला आहे. बांडी त्याची बघितली, त्याचा साईज बघितलं तर व्यवस्थित आम्ही लक्षपूर्वक या प्लॉटवरती काम पुरेपूर लक्ष देऊन व जे रासायनिक सेंद्रिय व शेणखत वगैरे आपले रासायनिक सेंद्रिय खतं वापरून एकदम प्रॉपर ते नियोजनबद्ध काम केलेले आहे. त्यामुळे एवढे आले एकदम उत्कृष्ट व चांगल्या रीतीने वाढलेले आहे.
हे आल्याची लागण साधारणतः किती फुटावर हे अंतर केलं केलं जातं?
हे साडे
एक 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 इंच.
एक इंच.
एक इंच.
एक इंच. याचं सरीचं हे अंतर बोधाचं कसं आहे?
हे 4.5 फुटाचा बेड आहे.
4.5 फुटाचा बेड आणि अंतर 1 फुटाचं आहे मधलं.
हा, एक एक इंच.
मध्ये मध्ये एक इंचचं अंतर.
एक एक इंचाचं अंतर. साधारणतः आल्याची लागण ही कुठल्या महिन्यात केली जाते?
मे.
मे.
मे महिन्यामध्ये केली जाते.
मे जून.
हा, मे जून.
मे जूनला केली जाते.
हा, जास्त.
आणि किती महिन्यामध्ये आले निघलं जातं?
सर्वसाधारण सहा.
7, 8, 9 महिने ज्या काढण्यावरती जे शेतकरी सहा सात.
सहा सहापासून स्टार्ट.
म्हणजे वर्षातनं दोन पिकं निघू शकतात आले.
हा, दोन पिकं निघू
नाही नाही नाही, एकच निघू शकतो.
दोन पिकं निघू शकतात. आलं साधारणतः मार्केटमध्ये काय भाव जातं?
सर्वसाधारण आत्ता 40 ते 50.
शकतो. सर्वसाधारण 40 ते 50 हजार रुपये.
50 रुपये.
40 ते 50 हजार रुपये.
नाही नाही, रुपये.
40 50 रुपये किलो.
40-50 रुपये किलो.
हा.
मग साधारणतः एकरी किती टन माल निघू शकतो याचा?
या रानात कमसे कम 25 टन, 25,
50, 25, 25.
25.
25-30 टन आरामशीर निघू शकतो, निघू शकतो.
25 ते 30 टन माल आरामशीर नाही. त्याची बाजारपेठ काय आहे? तुम्ही आणि कुठं पाठवताय, कशा पद्धतीने?
आम्ही Mumbai, Gujarat, MP, Mumbai, Pune.
Gujarat, UP.
बर. अशा ठिकाणी व्यापाऱ्यामार्फत पाठवताय का व्यापारी जागेवर येतात घ्यायला?
हा, व्यापाऱ्यामार्फत. व्यापाऱ्यामार्फत पाठवतो. आमचे रेग्युलर व्यापारी कोलवडी, शशिकांत भोसले ते आहे.
बर. ह्याच्यासाठी खते काय काय वापरतो तुम्ही?
सेंद्रिय, रासायनिक.
शेणखतामध्ये वापरला
हा, शेणखत जास्त प्रमाणात शेणखत वापरतो, कारण की शेणखतामुळे आले जी वाढ व त्याच्यासाठी मिळणारे जे प्रोटीन प्रोटीन असते त्याला ताकद देण्यासाठी शेणखताचा खूप म्हणजे जास्तरित्या वापर केला जातो.
साधारण त्याला माती कुठल्या स्वरूपाची असते? खडकाळ, मुरमाड किंवा काळ्या मातीत येते का आलं?
तांबड तांबड.
तांबड मातीत.
तांबड्या मातीत.
हा, लाल माती.
आणि खडकाळ मातीत पण येते चांगल्या
खडकाळ खडकाळ.
हे खडकाळ
पद्धत.
खडकाळच माती लागते.
मातीत पण येते, फक्त रानाला खडा नाही पाहिजे. खडा असला की त्याचा साईज शेप बदल जातो.
बरं, आता जे बरं, आता नवीन जे शेतकरी आल्याची लागण करणार असेल किंवा ज्यांची इच्छा आहे त्यांना तुम्ही काय सांगाल किंवा त्यांच्यासाठी रोपांची लागण्याची काय व्यवस्था होऊ शकेल किंवा काय सांगाल तुम्ही त्यांना?
सर्व लोकांनी जर प्रत्येक वर्षी न लावता कमसे कम एक वर्ष गॅप ठेवून लावलं पाहिजे, पण कंटिन्युटी लावलं पाहिजे आलं. कारण की आला हा असा व्यवसाय आहे की कधी त्यामध्ये कधी पैसे मिळतात कधी जातात. पण ज्या वर्षी भाव राहील त्या दिवशी त्या डबल, ज्या दिवशी ज्या वर्षी तुम्ही जे पैसे घालवले आहेत ना त्याच्या डबल ते पुढच्या वर्षी प्रॉफिट करून देत.
एक एकर आलं लावण्यासाठी साधारणतः किती खर्च येतो?
एक एकर आलेला 2.75 लाख रुपये कसे बी जातात.
2 ते 4 लाख रुपये.
हा, 2 ते 4 लाख रुपये खर्च.
खर्च येतो.
बियाण्यावर आहे, बियाणं स्वस्त.
बियाणं अवलंबून, बियाणाचा बाजार किती राहते त्याच्या हिशोबावर अवलंबून.
ह्याचं बी मार्केट साधारणतः कुठं मिळतं, कुठं अवेलेबल?
शेतकऱ्यांमार्फत.
औरंगाबाद, सातारा.
औरंगाबाद, सातारा.
सातारा.
कुठं पाठवतं हे आलं?
आलं गुजरात, मुंबई, पुणे.
पुणे, मुंबई.
हा,
काय मार्केट जाते?
40-50 रुपये किलो.
40 ते 50. अशा पद्धतीचं आलं आणि काढणीसाठी हे अशा पद्धतीचे कामगार असतात.
कामगार एमपीतून लेबर, एमपीचं लेबर असते आपल्याकडे.
एकूणच आले शेती ही इतर पिकापेक्षा फायदेशीर आहे असं वाटतंय तुम्हाला?
हा, फायदेशीर आहे.
उत्पन्न जादा आणि भावसुद्धा चांगला.
भाव सुद्धा जादा. एखाद्या वर्षी असं असते की कमी जास्त लेवल राहते, पण त्या पुढच्या वर्षी ते कव्हर करून देत.
खास शेतकऱ्यांच्या सेवेसाठी समृद्धी ॲग्रोवेट घेऊन येत आहे सर्व्हिस, क्वालिटी आणि सॅटिस्फॅक्शन. आमच्याकडे श्रमात बचत करण्यासाठी समृद्धी सिंगल व डबल पॉवर दूध काढणी यंत्र उपलब्ध. जनावरांच्या पोषक चाऱ्यासाठी समृद्धी कडबाकुट्टी यंत्र, तेही फायदेशीर. घरच्या घरी दळण दळण्यासाठी 0% मेंटेनन्स असणारी समृद्धी ॲग्रोवेट पिठाची गिरणी आजच घेऊन जा. त्याचबरोबर सर्व प्रकारचे पंप, चार्जर पंप दुरुस्तीसह उपलब्ध. यासाठी लागणारे सर्व प्रकारचे व्ही बेल्टही उपलब्ध. PVC fitting उपलब्ध. समृद्धी रबर मॅटमुळे गायींना खुराचे आजार, उठबस करण्यास सुलभ किंवा गोचीड व सडांच्या आजारापासून सुटका करते. यामध्ये समृद्धी ॲग्रोवेट प्लस, समृद्धी ॲग्रोवेट इंटरलॉक रबर मॅट उपलब्ध. रोख व बजाज फायनान्स उपलब्ध.
डेअरी फार्म इक्विपमेंटमध्ये can, fibre, पाट्या, पाण्याचा जार, जनावरे व शेतीसाठी लागणारे सर्व साहित्य उपलब्ध. विश्वासू व खात्रीशीर खरेदीसाठी आजच भेट द्या समृद्धी ॲग्रोटेकला. आमचा पत्ता: Narute complex, Samarthnagar, Kurul road, Mohol. Mobile number 9766801124, 8830372164.